हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर मी व्हिडिओ काढायला खूप आजकाल वेळ करत आहे, दोन दिवस झाले तर, कारण तुम्ही समजू शकता माझी मुलगी आली म्हणून मला तिला जास्तच वेळ द्यावा लागते. तर आता जात आहे मी थोडं बाहेर आणि बाहेर मग तुम्हाला दाखवतेच कुठे कुठे चाललो ते. तर भेट
निघालो मग आम्ही चार वाजता. चार वाजता निघाल्यानंतर मग रस्त्याने खूपच गर्दी होती, पाऊसही होता. मग त्याच्यानंतर आम्ही भांड्याच्या दुकानामध्ये आलो. लोकेशन पाहून तुम्ही तर समजूनच गेले असन की काय घेत आहे म्हणून. तर तुम्हाला समोर सांगतेच, दाखवतेच मी काय काय आणलं ते. आणि आम्हाला निघायला खूप वेळ होऊन गेला होता. तर मग आम्ही, मुलगी म्हणे माझी गुपचूप खाऊ म्हणे, तिला गुपचूप खूपच आवडते. तर हा ठेला जो आहे तिथले खूप चांगले राहते. तर मग आम्ही गुपचूप खाल्ले रस्त्याने आणि मग तिने भेलपुरी पण घेतली. आणि तिला इथले गुपचूप एवढे आवडते की जेव्हाही आली ते तेव्हाही तिथेच गुपचूप खाते. आणि तिने अजून दहीपुरी पण घेतली. आणि ते ते म्हणे मी दहीपुरी घेतो. तर मी म्हटलं नाही, म्हटलं दहीपुरी वगैरे घेऊ नको म्हटलं, कसं मग मुलं घरी जेवण नाही करत जास्त खाल्ल्याने. आणि गुपचूप खाल्ले होते त्याच्याने पोट खराब होते ना जास्तही गुपचूप खाल्ल्याने. तरी मग तिने जबरदस्तीने घेतली घेतली तर मग मला म्हणे तू पण खा. मग काय माझंही जमलं, मग मी थोडंफार खाऊन घेतलं. तर तिच्यामुळं मलाही मिळून गेलं. आणि आम्ही कसं मिळून ते आली म्हणजेच मला काही काही खाऊ घालते. अशी रस्त्याने वगैरे शॉपिंगला गेलो आम्ही की तसं येतच नाही, काही ना काही खाऊनच येतो आम्ही तिकडून.
बाहेर तर बघा, हा समया आणले आहे, याला मोर आहे इथे दोन्ही याला. आणि म मला मोराच्या मोराच्याच घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे मी मोराच्याच आणल्या. मला साध्या पण होत्या, पण मी म्हटलं आता काहीतरी थोडं नवीन. आणि हे पण डिझाईन खालची छान वाटत आहे अशी. हे इथं पूर्ण दिसते की नाही माहीत नाही तुम्हाला. हे इथे छान डिझाईन आहे, इथे आपण असं म्हणजे काही ठेवू शकतो फुलं वगैरे इथे मस्त. तर अशा आहे ह्या दोन दोन समया आणि सारख्याच आहे, मीडियम साईजच्याच आणल्या, मोठ्या पण होत्या. आणि ह्या बहुतेक दोन हजाराच्या झाल्या, दोन दोन हजाराच्या. आणि रेट पण त्यांनी छान लावले. आणि पितळ पण छान आहे, शायनिंग मारते छान. आणि मोर, आता मोरमध्ये जसं माती वगैरे फसते म्हणजे आपण घासतो वगैरे ना, तर मळ वगैरे साचते त्याच्यामध्ये. पण मला मोराच्याच घ्यायच्या होत्या, तरी मी म्हटलं राहू द्या, काय थोडं साफ करायलाच त्रास होईल, बाकी काही नाही, पण दिसायला छान दिसते बघा. आणि त्याच्यानंतर दोन समया झाल्या. नंतर मग हा ग्लास आणला तांब्याचा. तर याच्यात पाणी वगैरे भरून ठेवलं तर सकाळी कसं म्हणजे गडवा आहे, मी गडव्यात ठेवते पाणी भरून तांब्याच्या आणि ते सकाळी पिते. आणि किंवा मग म्हटलं हा ग्लास पण असो, तर ग्लास आपण नैवेद्य वगैरे दाखवतो तेव्हा हा पाहिजेच म्हटलं पाणी द्यायला. स्टीलचाच ठेवत होती मी, तर ह्या तांब्याचं छान वाटते. तर हा ग्लास आणला आणि हा छोट्या छोट्या वाट्या आणल्या.
छोट्या वाट्या पाच पाच आणल्या. त्याच्यामध्ये आपण म्हणजे काही रास वगैरे तेही ठेवू शकतो. आणि असे पूजेच्या ताटात हळदी कुंकू अक्षत जे काही ठेवायचं आहे आपल्याला ते पण ठेवू शकतो आपण. तर ह्या अशा पाच, खाली तर दिसणार नाही एकदम तुम्हाला जोडून, तर अशा आहे ह्या पाच वाट्या. तर पाच आहे ह्या, अशा पाच पाच वाट्या पण आणल्या. आणि आता गोकुळाष्टमी वगैरे आहे तर छान सेंट मस्त अगरबत्ती आणली खुली. आणि हे फुलवातीचं पॅकेट, वातीचं पॅकेट, आता हे घेऊन आली पूर्ण सामान. आणि ह्या आणला कन्हैयासाठी छान कृष्णासाठी ड्रेस, खूप सुंदर. आणि माझ्याकडे कृष्ण मोठाच आहे छान. आणि पाळणा वगैरे आणायला गेलो तर माझ्याकडे आहे पाळणा छोटा, मोठा नाही आहे. पण आता कृष्ण मोठा असल्यामुळे मला पाळणा मोठाच घ्यावा लागेल. तर गेलो होतो पण खूप महाग सांगत होते, तर मग मी काही आणला नाही. आता पाहीन जवळजवळ असताना. हे बघा छान ड्रेस आहे, हा ड्रेस आणला. आणि रांगोळ्या नव्हत्या तर रांगोळ्या पण आणून घेतल्या, कारण माझ्याकडे पांढऱ्या कलरचीच होती पण रेड कलर ग्रीन कलर हे वगैरे होतेच नाही. तर मग रांगोळ्या पण घेऊन आली. आणि हे आहे धूप अगरबत्ती. हे धूप अगरबत्ती मला खूप आवडते हे अशी. तर ह्या एक पाव घेऊन आली. आणि तिकडे इतवारामध्ये वगैरे कसं म्हणजे थोडं स्वस्त मिळते, त्याच्यामुळं मी एकदमच <clears throat> घेऊन आले. तर हे अगरबत्ती. आणि हे झालं पूर्ण पूजेचं सामान. आणि त्याच्यानंतर आणल्या मी राख्या. माझे दोन भाऊ आहे आणि आणि बाकी त्यांचे मुलं वगैरे हे ते. तर ह्या पूर्ण राख्या छोट्या छोट्याच आणल्या, मला जास्त म्हणजे मोठ्या नाही आवडत आणि त्यांना माझ्या भावांना वगैरे नाही आवडत एवढ्या. हे बघा अशा अशा डिझाईन. आणि माझी मुलगी पण तिच्या बाबाला वगैरे बांधते ना, अशा राख्या आहे. तर ह्या मी एकूण नऊ नऊ राख्या आणल्या एवढ्या. मला दिसते की नाही माहीत नाही दुरून, कारण मला खाली तर बसता नाही येत, म्हणून मी टेबलवरच म्हणजे सोफ्यावर बसून टेबलवरूनच दाखवत आहे.
राख्या. आणि त्याच्यानंतर आणली मी ही टोपली, गॅस ओट्यावर वगैरे पाहिजे म्हटलं काही सामान वगैरे ठेवायला, तर ही टोपली आणली. आणि हे छो थोडे म्हणजे संध्याकाळचे आपले भांडे वगैरे राहते थोडे, तर ते ठेवायला हे टोपली आणली एक. टोपलं कसं खूप मोठं आहे माझं, मग संध्याकाळचे भांडे कसे दोन चारच म्हणजे थोडेसेच राहते, तर याच्यामध्ये बसून जाते ते. आणि फॅन नाही आहे तर मला एवढी गरमी होऊन राहिलेली आहे आणि तिकडून थकून आलं त्याच्यामुळे मग अजून जास्त गरमी होते. आणि हे डस्टबिन होते तर हे डस्टबिन आणलं मी, हे छान आहे डस्टबिन पण, अडीचशे रुपयाचं आहे हे फक्त, पण खूप सुंदर आहे जिओचं. आणि हे पण चांगलं राहते, प्लॅस्टिक पण मजबूत आहे याचं. आणि तिथे कसं खूप स्वस्त स्वस्त सामान मिळते, कमी रेटमध्येच मिळते सगळं. हे टोपली पण शंभरच रुपयाची आहे आणि ही पण काहीतरी पन्नास रुपयाची की काहीतरी असं. तर ही आहे माझी कालची खरेदी. तर आवडलं का तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर मी करत आहे इथे व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.